तर नमस्कार मंडळींनो, आज तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आजचो व्हिडिओ असो हा की आमच्या भजन मंडळ, हौशी भजन मंडळ वायंगणी, त्याच्यावर एका माऊलीचो वाढदिवस हा. तर आम्ही तो आता साजरो करूक इल्लेलो असो हयसर. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर तुमका मी आता दाखयता असो प्रकार केक हा बघा, वेंगुर्ल्यातनं हाडलेलो असा. आणि आता वाजले सकाळ संध्याकाळचे साडेसात, म्हणजे रात्रीचे साडेसात. हे बघा अशी लाईट लायली आहे पुढे, तो केक ठेवलो खुर्चेर. आणि मस्तपैकी शिळेच्या वातावरणात आम्ही आता थंडगार हवेत सेलिब्रेशन करतलो असो. बघा असे सगळे जण इल्लेले आहेत, म्हणजे अर्धे जण येऊक नाही आहेत, थोडे जण येयले आहेत, थोडे जण येऊक नाही आहेत. बघा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita.
तर मित्रांनो, केक आणि कटिंग करून झालेलो असा, गाणा बिणा सगळा म्हटला म्हणान झालेला असा. आता त्याका केक फासतले तोंडाक त्याच्या. बघत बघित राहा लास्टपर्यंत व्हिडिओ, अजिबात चुकवू नका. आता त्या केक भरवतात ते बघा, आणि सबन तोंडा बिणाक लायतले माका दिसता. ते बघा तोंडाक लायले आणि सबन बघा माकडच करून टाकले नाही त्याका लावून. तर आमचे कलाकार एक वेगळे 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 होते. का ह्यो काय करता तो, ह्यो बघा काय करता, हलयता त्याका धरून. तो माकड बिकड करून टाकले, रंग येयले त्याका पुरो धुमशानात घालतात सगळे. तो एक मुंबईकर इलो आता तुला नाचता निसतो, काय बघू नको. आता तुम्ही बघू शकता चायनीजची पार्टी केलेली आम्ही बघा मस्तपैकी थंड थंड हवेत चायनीज. तर तुमका माझा नवीन व्हिडिओ आवडला असा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर नेक्स्ट व्हिडिओ, धन्यवाद.